नमस्कार, महासत्ता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita पोलिसांनी गुटखा तस्करीचे मोठे रॅकेट उद्ध्वस्त केलंय. vita भिवघाट रस्त्यावर पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 28,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी सातारा जिल्ह्यातील ऋषिकेश कदम याला अटक केली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
विजापूर गुहागर रस्त्यावर एका पांढऱ्या रंगाच्या बलेरो पिकअप गाडीतून घाट नांद्रेकडून भिवघाटकडे अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सदर बातमी मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांच्यासह पथकाने सापळा लावला होता. त्यानंतर हिवरे गावच्या हद्दीत विजापूर ते गुहागर महामार्गावरती तपासणी करत असताना एक पांढऱ्या रंगाची बलेरो पिकअप येताना पोलिसांना दिसली. त्याप्रमाणे सदरची गाडी थांबवून त्यामधून ड्रायव्हर ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय 25 वर्षे, राहणार दरुस, तालुका खटाव, जिल्हा सातारा याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र बलेरो गाडीची तपासणी केली असता त्यामधून बंदी असलेली सुगंधी तंबाखू, गुटख्याच्या पुड्या आणि बलेरो गाडी असा सुमारे 28,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे.